असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले.
विधानसभा विधेयक क्रमांक 23, महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025.
मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री.
मान्य अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 सुधारणा स्वीकृत झाल्यास संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सदन आज गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी स्थगन प्रस्तावाची एक सूचना प्राप्त झाली आहे. परंतु आज सन 2025-2026 या वर्षाच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान चौथा दिवस असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 251(2) अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत. या सूचनेस मी दालनात अनुमती नाकारली आहे. चला बसा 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 बसा. नाही, ऐका ऐका ऐका. 12, 12:15 वाजले आहेत, 12 वाजून 14 मिनिटं झाली आहेत. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन साठी आज वेळ नाहीये, तरी पण तुम्ही सकाळी मला भेटून अत्यंत महत्वाची माहिती सभागृहाला द्यायची असं सांगितलं असल्यामुळे मी केवळ नितीन राऊत साहेब आणि आपल्याला 2 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याची परवानगी आणि योगेश सागर, 3 जणांना आणि योगेश सागर. बोला.
अध्यक्ष महोदय, नुसताच ग्रुप ए पोस्टिंगसाठी मुंबई महानगरपालिकामध्ये परीक्षा झालेली आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ग्रुप ए पोस्टिंगसाठी मुंबई महानगरपालिकामध्ये सध्या परीक्षा करण्यात आली होती 25 तारखेला आणि ही परीक्षा कंडक्ट करण्यासाठी IBPS संस्थाला आपण हे काम दिलं होतं महानगरपालिकातर्फे. या परीक्षेसाठी सिलेबस जे आहे ते सिटी इंजिनियरने तयार करायचा होता. त्या सिटी इंजिनियरने ते सिलेबस तयार केला आणि ते रिकन्फर्म पण केलेलं आहे. 25 तारखेला ही एक्झाम झाली, पण 25 तारखेला एक्झाम झाल्यानंतर बरेच जे इंजिनियर्स आहेत त्यांना या एक्झामचे जे प्रश्न आहेत ते लीक झाले होते. ही गोष्ट जेव्हा आयुक्तांच्या समोर आली तर त्यांनी याच्यावरती इन्क्वायरी लावलेली आहे. तर आता प्रश्न असा आहे की हे एक्झामिनेशन झालेलं आहे आणि जर इव्हॅल्युएशन करायचं असेल तर जे प्रश्न लीक झाले होते ते त्याचे जे पॉइंट्स आहेत त्याला बाजू करून करावं किंबहुना हे री एक्झाम करावं, ही शासनाकडे मागणी आहे.
ठीक आहे, राऊत साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या सगळ्यात मोठी आहे आणि आजच्या घडीला हा समाज राज्याच्या सर्व धार्मिक याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर मोठा समाज आहे.
ती पहिली घ्या, 7 आणि 14, मग जेवढ्या होतात तेवढ्या घ्या एक तासात. आणि जो तालिकाला सांगा 5 ते 6 मिनिटाच्या वर देऊ नका, सरळ दुसरा पुकारा.
आम्ही सगळे लोक बौद्ध धर्माचे पालन करीत असतो. अध्यक्ष महोदय, बौद्ध समाजाचे सर्वात मोठे, धर्माचे सर्वात मोठे व अग्रणी असे पवित्र स्थान म्हणजे बिहार येथील बोधगयामधील महाबोधी महाविहार.
तालिकाला बोलवा, तालिका देतो, बसा. हो देतो, त्यांच्यानंतर बोलायला लागेल.
त्याच्या मुक्तीसाठी सध्या आंदोलन सुरू आहे अध्यक्ष महोदय.
काय
त्या ठिकाणी 1990च्या दशकामध्ये आमचे बौद्ध धर्मगुरू पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रातील हजारो बौद्ध समाजाच्या लोकांनी बिहारमध्ये जाऊन आंदोलन केलं.
12:15, 1:30 वाजता, 1:30 वाजता, 1:30 ते 4:30, 4:30 ते 5 म्हटलं आहे आणि 5 वाजता.
अध्यक्ष महोदय, सदर आंदोलन हे आज त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे आणि ते देशभर पेटलेलं आहे.
हो
देशाच्या संसदेतही हा विषय त्या ठिकाणी उचलण्यात आला. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात या प्रश्नावर ठिकठिकाणी आंदोलन पेटले असून नागपूर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी सातत्यानं मोर्चे निघत असून मोठ्या संख्येने बौद्ध समाज बोधगया येथील आंदोलनात जाऊन सहभागी होत आहे. अध्यक्ष महोदय, बसेसमध्ये जाऊन सुद्धा हजारोच्या संख्येने बसेस ह्या बोधगयाला चालले आहेत. अध्यक्ष महोदय, आज 20 मार्चला बोधगया येथील या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथे मोठ्या संख्येने मोर्चाचं आयोजन झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दीक्षाभूमी ते संविधान चौक असा तो मोर्चा आहे. मला या ठिकाणी निवेदन करायचं अध्यक्ष महोदय की भारतीय संविधानाच्या कलम 25 ते 28 नुसार प्रत्येक धर्माला, जातीला त्यांच्या पवित्र स्थानी पूजा अर्चना करण्याचे अधिकार आहेत आणि हा समाज महाराष्ट्रात मोठा असल्या कारणाने राज्य सरकारनं केंद्र सरकारला या संबंधी हस्तक्षेप करून बौद्धांचं पवित्र स्थान त्यांना देण्यासंबंधी त्याची मुक्ती करण्यासाठी निवेदन करावं, ही माझी विनंती आहे.
चला राऊत साहेब. संजय मेश्रामजी.
अध्यक्ष महोदय, माझ्या उमरेड मतदारसंघातील आनंदराव ताराचंद चौधरी, वय वर्ष 50, राहणार पहामी, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर या गरीब शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना काल दिनांक 19/3/25 रोजी उघडकीस आली.
देतो. अहो, सगळे उभे राहणार. नंतर लक्षवेधी नंतर, लक्षवेधी नंतर, लक्षवेधी नंतर, लक्षवेधी नंतर, लक्षवेधी झाली की
सदर शेतकऱ्याला 2 मुली व पत्नी असा परिवार आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. त्यांच्या उदरनिर्वाह त्यांच्याकडे असणारी अल्प शेती होता.
लक्षवेधी नंतर बघू.
त्या शेतीवर सहकारी बँक व बचत गटा यांच्याकडून कर्ज घेतले होते, परंतु सतत नापिकीमुळे घटलेले शेतीचे उत्पन्न, बाजारात शेताचा मालभाव नसणे, शासनाकडून हमीभाव नसल्याने त्यांनी घेतलेलं कर्ज फेडणे अशक्य होत होतं.
स्थानिकाला बोलवा. बनकर आहेत ना?
त्यांच्या मुलीचं लग्न कसे करावे या विवंचनेतून त्यांनी शेवटी काल गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवली. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आत्महत्या केलेल्या चौधरी कुटुंबियांना किमान 10 लक्ष रुपयाची आर्थिक मदत तातडीने करावी, तसेच त्यांच्यावरचे कर्ज
योगेश सागर
महोदय,
माफ करावे. अध्यक्ष.
साहेब, बसा बसा बसा.
धन्यवाद.
आता घेतला आपलं नोंद घेतली.
अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या हातात मुंबई युनिव्हर्सिटीचा अध्यक्ष महोदय 18 मार्चचा सर्क्युलर आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई युनिव्हर्सिटीने
बसा.
परीक्षा घोषित केल्यानंतर अध्यक्ष महोदय जवळजवळ 7 दिवसांच्या परीक्षा या अध्यक्ष महोदय 12 ते 14 दिवस पर्यंत मागे ढकललेल्या आहेत.
लक्षवेधी नंतर बघू. लक्षवेधी झाल्या की बघू.
कारण काय दिलं अध्यक्ष महोदय? Common entrance test of the state म्हणजे राज्य सरकार आणि राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेली महानगर मुंबई युनिव्हर्सिटी अध्यक्ष महोदय दोघांचं कॉर्डिनेशन मध्ये काय प्रॉब्लेम आहे, जेणेकरून जे विद्यार्थी अध्यक्ष महोदय 2-2 महिने 3-3 महिने परीक्षेची तयारी करतात, जे पार्ट टाइम जॉब करतात, नोकरी करतात, दुसरीकडे कामाला जातात, त्या सगळ्यांना हा परीक्षेचा रिशेड्यूल हा फारच त्रासदायक होणार आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई युनिव्हर्सिटीने आणि राज्य सरकारने या संदर्भामध्ये समन्वय करून अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना होणारा.
शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित उपाययोजना करावी. लक्षवेधी. चला घ्या लक्षवेधी. एक मिनिट, लक्षवेधी. बसा बसा. लक्षवेधी झाल्यानंतर, लक्षवेधी झाल्यानंतर काय?
अध्यक्ष महाराज, मी एका फार महत्वाच्या विषयाकडे शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महाराज, 8 जून 2020 रोजी दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू झाला होता.
त्यानंतर हा मृत्यू ही सुसाईड आहे अशा प्रकारचा निष्कर्ष हा पोलिसांनी काढला आणि त्यानंतर त्याच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही अध्यक्ष महाराज.
महत्वाचं आहे.
शासनाने डिसेंबर 2022 मध्ये या विषयासंदर्भातली SIT चौकशी नोंदवली होती, नेमली होती अध्यक्ष महाराज. या संशयास्पद मृत्यूच्या संदर्भामध्ये देशभरामध्ये नाही जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज, संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे तिचा संशयास्पद मृत्यू व्हायच्या आधी कुठली पार्टी झाली होती का, त्या पार्टीमध्ये कोण कोण सहभागी होते, कोणत्या विषयामध्ये मुळे तिचा संशयास्पद मृत्यू झाला किंवा खून झाला, या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाद हे समाज माध्यमांच्या मार्फत, विविध समाजातील लोकांच्या मार्फत हे समोर येत आहेत अध्यक्ष महाराज.
किती 18 आहेत ना? 18 आहेत ना?
SIT चौकशी नेमूनही 2 वर्षाच्या नंतरही अजूनपर्यंत या संदर्भातला कोणताही निष्कर्ष हा समोर आलेला नसून काल सायंकाळी दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी काही आरोप केलेले आहेत अध्यक्ष महाराज. त्या आरोपामध्ये तिच्यावरती बलात्कार, गँग रेप करून तिचा खून करण्यात आला अशा प्रकारचा संशय त्यांना आलेला असून त्या संदर्भामध्ये माननीय न्यायालयाच्या समोर ते याचिका करीत आहेत अध्यक्ष महाराज. त्यांनी असं सुद्धा म्हटलंय अध्यक्ष महाराज की त्यावेळेला जे सरकार होतं, महाविकास आघाडीच्या सरकारनी त्यावेळेला हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महाराज. त्यांनी असाही आरोप केलेला आहे की त्यावेळेला मुंबई शहराच्या ज्या महापौर होत्या त्या त्यांना भेटल्याच्या नंतर त्यांची दिशाभूल करण्यात आली, त्यांना समाज माध्यमांसमोर किंवा इतर माध्यमांसमोर, समाज माध्यमांसमोर व इतर माध्यमांसमोर येण्यापासून रोखलं, या संदर्भामध्ये चौकशी मागण्यापासून रोखलं, त्यांच्यावरती दडपण आणलं गेलं, त्यांच्यावरती दबाव आणला गेला आणि त्यामुळे त्यावेळेला या गोष्टी ते समोर आणू शकले नाहीत. परंतु आत्ता त्यांना हा पूर्णपणे संशय नाही, त्यांची ही खात्री आहे अध्यक्ष महाराज की त्यांच्या कन्येवरती बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला आहे आणि त्यावेळेला त्या शासनामध्ये असलेले मंत्री त्याला जबाबदार आहेत अध्यक्ष महाराज.
त्यांनी असं म्हटलंय की महाविकास आघाडीच्या सरकारमधील एका मंत्र्याचा याच्यामध्ये सहभाग असून त्यांना हा संशय आहे की या मंत्र्यामुळे ही घटना घडलेली आहे. अध्यक्ष महाराज, ही फार गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज, कारण मुंबई शहरामध्ये अनेक युवक युवती आपलं करिअर घडवण्यासाठी येत असतात, आपल्या डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन या ठिकाणी ते येत असतात. मुंबई हे स्वप्ननगरी आहे अध्यक्ष महाराज, आणि अशी स्वप्न घेऊन या शहरामध्ये राहणाऱ्या युवक युवतींवर अशा प्रकारचे अत्याचार होऊन, अशा प्रकारे त्यांचा खून होऊन, जस्ट because कुणीतरी फार मोठा पॉवरफुल व्यक्ती आहे, कुणीतरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे अध्यक्ष महाराज, म्हणून अशा प्रकारची घटना ही दाबली जाणं, त्याच्या कुटुंबियांवरती दडपण आणणं हे अतिशय गंभीर बाब असून या संदर्भामध्ये माझी शासनाला ही विनंती आहे अध्यक्ष महाराज, एक मिनिट, माझी शासनाला ही विनंती आहे अध्यक्ष महाराज, माझे शासनाला हे प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज की डिसेंबर 2022 मध्ये जी SIT नेमली होती त्या SIT ने काय चौकशी केली, त्या चौकशीचा काय निष्कर्ष आला, हे कधीपर्यंत जनतेच्या समोर, महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? आणि दिशा सालियानच्या वडिलांनी ज्या ज्या व्यक्तींची नावं ही काल घेतलेली आहेत अध्यक्ष महाराज, त्यामध्ये दिशा सालियानचे 4 मित्र आहेत अध्यक्ष महाराज, तत्कालीन शासनातले मंत्री आहेत अध्यक्ष महाराज, तत्कालीन मुंबई शहराच्या महापौर आहेत अध्यक्ष महाराज, या सर्व व्यक्तींची इंटरॉगेशन ही SIT करणार का? या सर्व व्यक्तींची चौकशी SIT करणार का? आणि गरज पडल्यास या सर्व व्यक्तींचं कस्टोडियल इंटरॉगेशन करणार का? हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
ठीक आहे, चला पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, या सदर प्रकरणाची
काय थांबा जरा, मंत्र्यांना काय बोलायचं?
सन्माननीय सदस्य साटम साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडला अध्यक्ष महाराज, गेल्या अनेक दिवसापासून या प्रश्नाच्या विषयी संपूर्ण वातावरण मागं पुढे फिरतं अध्यक्ष महोदय. एकदा या विषयाचा निकाल लागणं अत्यंत गरजेचे अध्यक्ष महाराज. SIT स्थापन झाली, SITचा अजून अहवाल आपल्या समोर या ठिकाणी
ते सगळं ते बोलले, तुम्ही नवीन काय बोलणार असाल तर बोला.
नाही, याची चौकशी पूर्णपणे व्हावी हेच माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, हेच माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी एकदा पूर्ण होऊन काय दूध का दूध और पाणी का पाणी होऊन द्या अध्यक्ष महाराज.
देऊ बोलायला.
त्यामुळे त्यांच्या मुद्द्याला मी सपोर्ट करतो अध्यक्ष महाराज. हो.
चला मंत्री महोदय, आता तुम्ही बोला.
अध्यक्ष महोदय, सदर प्रकरणाची चौकशी SIT मार्फत सध्या अजूनही चालू आहे. अहवाल अजूनपर्यंत प्राप्त नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु सदर चौकशी अजून गतीने केली जाईल. अध्यक्ष महोदय, जे काही विक्टीम होत्या त्यांचं सुसाईड झालं असं त्यांचं अगोदर म्हणणं होतं, परंतु नंतर आता प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जी काही माहिती समोर येत आहे की त्यांचे वडील जे आहेत ते त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. ते याचिकेमध्ये त्यांनी ज्या गोष्टी म्हटलेल्या आहेत त्या आपल्याकडे प्राप्त झाल्याच्या नंतर त्यानुसार कोर्टाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ती कारवाई करू.
त्यामुळे एकच छोटा विषय मंत्री महोदयांना फक्त आठवण करून देतो अध्यक्ष. सुप्रीम कोर्टचा अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जजमेंट आहे की अशा पद्धतीच्या बलात्काराचा आरोप जेव्हा होतो तेव्हा संबंधित जे काय ज्यांच्यावर आरोप होतो त्याला तात्काळ अटक करायला लागते मंत्री महोदय आणि त्याची चौकशी करायला. काल अध्यक्ष महोदय दिशा सालियनच्या वडिलांनी सतीश सालियननी जे काय आरोप केलेले आहेत, माझं म्हणणं आहे की अन्य लोकांना एक कायदा लागतो ना अध्यक्ष महोदय, करावा ना अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती आहे, करा तुम्ही.
मंत्री महोदय Nitesh Rane साहेब ज्याप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री महोदयांना सांगतायत त्याच्याशी मी सहमत आहे. जो सामान्य माणसाला नियम आहे तोच नियम मंत्र्याला, माजी मंत्र्याला असला पाहिजे. मंत्री महोदयांनी त्यातल्या आरोपीला तात्काळ अटक करावी, अटक करून त्याची चौकशी करावी अध्यक्ष महाराज. हा, केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली होती त्या काळामध्ये.
मंत्री महोदयांना प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ही घटना 8 जून 2020 ची आहे घटना. डिसेंबर 2022 मध्ये SIT नेमली आहे अध्यक्ष महाराज. आता आपण मार्च 2025 मध्ये आहोत. साधारणतः घटना होऊन 4.75 वर्ष झालेली आहेत, अजूनही SIT चौकशी करते असं ते म्हणतायत. किती दिवसांमध्ये SIT चा निष्कर्ष आणि अहवाल हा जनतेच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? हा माझा थेट प्रश्न आहे. किती दिवसांमध्ये SIT चा अहवाल आणि निष्कर्ष हा जनतेच्या समोर मांडणार, हा माझा थेट प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
चला लक्षवेधी.
बरं, आता आपण फक्त 1 तास लक्षवेधी घेणार आहोत. 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत लक्षवेधी घेऊ. आपल्याकडे जवळजवळ 18 लक्षवेधी आणि सकाळच्या 2 अशा मिळून 20 लक्षवेधी आहेत. आपण जास्तीत जास्त 5 मिनिटं एका लक्षवेधीसाठी देऊ, त्याच्यावरती काय आपण लक्षवेधीसाठी वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे जे सदस्य वेलमध्ये आहेत त्यांच्या लक्षवेधी घेतल्या जाणार नाहीत. लक्षवेधी क्रमांक 7, स्पेशल सिटिंग मधली 7.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी नंबर 7.
बोला. अरे मैं सुन रहा हूं ना, मैं सुन रहा हूं ना, बोलो. हाँ बोलो बोलो. ठीक है, लक्षवेधी जल्दी बोलो.
लक्षवेधी अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या.
लक्षवेधी क्रमांक 7.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
7 7.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारी संस्था कायदा 1960 कलम 6 नुसार कोणतीही सहकारी संस्था नोंदवताना त्या संस्थेचे सभासद हे एकाच कुटुंबातील नसावे व ते सभासद त्याच संस्थेच्या कार्यक्षेत्रातीलच रहिवासी असले पाहिजे.
ठीक आहे, बसा. लक्षवेधी महत्वाची आहे. तुम्ही बसणार आहात की नाही सांगा.
तसेच सन्मान उद्देश असलेल्या दुसऱ्या सहकारी संस्थेचे ते
सभागृहाची बैठक 10 मिनिटासाठी तहकूब केली जाते.